तर हे बाजरीचं पीठ आहे, ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आपलं नॉर्मल पाणी असतं ते पाणी टाकून हे मी पीठ मळून घेतलं आहे. या पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं गोळ्याला पीठ लावायचं आहे खालून वरून व असं गोल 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 आपल्याला चपातीला जसं आपण गोल बनवतो त्या पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. व ही भाकर या पद्धतीने अशी थापून घ्यायची आहे. बाजरीची भाकर बनवत आहे मी, एकदम मस्त लागते बाजरीची भाकर थंडीच्या दिवसात, तुम्ही नक्की बनवून बघा. पाहू शकताय आमच्या इकडे खूप मोठ्या भाकरी बनवल्या जातात, म्हणून मी तुम्हाला ही भाकरी बनवून दाखवत आहे. दोन्ही हाताने थापून ही भाकरी बनवत आहे मी व भाकरी पण एकदम टम्म फुगते या पद्धतीने भाकर बनवली तर. पाहू शकताय, म्हणून मी फुल व्हिडिओ काढत आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये काही तुम्हाला समजलं नसतं म्हणून मी आपला फुल व्हिडिओ काढला आहे. पाहू शकता दोन्ही हातापेक्षा पण मोठी भाकर मी तयार करत आहे. सर्व बाजूने एकसारखी भाकर येत आहे व गोल पण होत आहे, कुठून पातळ नाही कुठून जाड नाही. या पद्धतीने आपल्याला ही भाकर करायची आहे. पाहू शकता आता मी दोन्ही हाताने भाकर टाकणार आहे. तवा ठेवला आहे गॅसवर, तापला आहे आपला तवा व आता ही आपल्याला भाकर उचलायची आहे व गॅसवर टाकायची आहे तव्यावर. पाहू शकताय तुम्ही भाकर टाकून झाली की आपल्याला हाताने पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. हे पहा या पद्धतीने टाकल्या तव्यावर टाकल्या टाकल्या जर तुम्ही पाणी लावलं तर भाकर तवा आपली भाकर पोळत नाही हाताला पाणी लावताना, म्हणजे भाजत नाही हाताला. आपण भाकर टाकली की लगेच आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी सुकलं की आपण भाकर लगेच परतून घेणार, पलटी करून घेणार आहोत. पाणी थोडंसं आपल्याला सुकू द्यायचं आहे याच्यावरचं, खूप सुकू द्यायचं नाही, पण थोडंसं सुकलं की आपण साईडने अशी मोकळी करून घेणार आहोत भाकरी. ही पहा कुठल्या कुठल्या साईडने चिटकलेली असते, म्हणून आपल्याला असं सुकी करून घ्यायची आहे भाकरी कडेने व नंतर आपल्याला भाकरी दोन्ही हाताने धरून असं पलटी मारायचं आहे. खालच्या साईडने पण आपल्याला छान असं भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे भाकरी कशी फुगते, एकदम मस्त अशी भाकरी टम्म फुगते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. मी दाखवणार आहे तुम्हाला ही बाजरीची भाकरी आहे. थंडीच्या दिवसात तुम्ही बाजरीची भाकरी नक्की करून बघा.
असे आपल्याला थोडी थोडी कडेने सुटी सोडून घ्यायची आहे भाकरी. मग आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडीशी भाजली आहे, थोडंसं आपल्याला फिरवून भाकरी भाजून घ्यायची आहे. पाहू शकता ही 2-3 भाकरी मी बनवल्या आहेत, एकदम मस्त होतात. पाहू शकता एकदम पातळ पण होतात व मस्त पण होतात. एकदम मोठी भाकरी बनवत आहे मी. एक 2 ते 3 मिनिटात आपली भाकरी भाजून होते. आपली भाकरी खालच्या साईडने भाजली आहे. आता मी तुम्हाला पलटी करून दाखवते. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, भाकरीला जास्त वेळ लागतो. पाहू शकताय भाकरी आपली खालच्या साईडने भाजून झाली आहे. सर्व बाजूने भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता मी अशी पलटी मारली की माझी भाकरी फुगायला सुरुवात होते. पाहू शकताय तुम्ही, हे पहा सगळीकडून अशी टम्म भाकरी फुगते माझी. ज्या साईडने फुटला आहे भाकरीचं एक साईडने हवा जर जात असेल तर तुम्ही त्या साईडने उलटनं ठेवू शकता. हे पहा पूर्ण आपली भाकरी टम्म अशी फुगली आहे. हे पहा पूर्ण कडेपर्यंत भाकरी फुगते माझी, एकदम टम्म फुगते. ज्वारीचे पण भाकरी मी दाखवली आहे मागच्या व्हिडिओमध्ये टम्म फुगलेली. ही पहा बाजरीची भाकरी आहे, ही एकदम मस्त लागते थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी. तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली माझी बाजरीची भाकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. थंडीचा दिवस आहे, तुम्ही बाजरीची भाकरी करून खाल्ली तर एकदम मस्त लागते. हे पहा माझ्या हातापेक्षा पण मोठी भाकरी झाली आहे, पाहू शकता तुम्ही. तवा भरून भाकरी केली आहे मी. कशी वाटली माझी बाजरीची भाकरी नक्की सांगा. धन्यवाद.